नमस्कार. Kavi Sumansut फाऊंडेशन आयोजित काव्यस्पर्धेमध्ये मी प्रतीक्षा नरुटे सहभागी होत आहे. खरं तर कविता या भावनांच्या असतात. व्यक्ती बदलली की दृष्टिकोनही बदलतो. तशा प्रत्येकाच्या भावनाही वेगळ्या असतात. आज अशीच एक भावना मी तुम्हाला व्यक्त करून दाखवत आहे. मी तुला कळलेच नाही. तुझ्याच वागण्याचा अंदाज बांधूनी झाले मी मोकळे. तुझ्याच वागण्याचा अंदाज बांधूनी झाले मी मोकळे. कित्येक रात्री तुझ्या सोबती, पण मी तुला न कळे. कित्येक रात्री तुझ्या सोबती, पण मी तुला न कळे. अपेक्षांच्या पारड्याची सीमा न कोणती उरली. अपेक्षांच्या पारड्याची सीमा न कोणती उरली. जड पारडे हलके करण्यास कसर ना कोणती सोडली. जड पारडे हलके करण्यास कसर ना कोणती सोडली. दिवसाढवळ्या भास तुझेच होत राहिले. दिवसाढवळ्या भास तुझेच होत राहिले. आठवणींच्या स्वप्नात रमुनी माझी मी न राहिले. आठवणींच्या स्वप्नात रमुनी माझी मी न राहिले. कळलेच नाही सोपे गणित अवघड कसे झाले. कळलेच नाही सोपे गणित अवघड कसे झाले. भानात तुझ्या हवंय काय नेमके तेच नाही कळले. भानात तुझ्या हवंय काय नेमके तेच नाही कळले. चुकीच्या नजरेनं चुकीचं पाहिलंस तू. चुकीच्या नजरेनं चुकीचं पाहिलंस तू. वेळ चुकीची की मी किती जाणून घेतलंस तू. वेळ चुकीची की मी किती जाणून घेतलंस तू. मन चिरणाऱ्यातला नाहीस तू. मन चिरणाऱ्यातला नाहीस तू. नियतीचा खेळ असावा कसा अडकलास तू. नियतीचा खेळ असावा कसा अडकलास तू. जाळ्यात गुंतलेल्या माशाची सुटका कशी करावी? जाळ्यात गुंतलेल्या माशाची सुटका कशी करावी? मी न उमगता माझी झोळी रिती का असावी? मी न उमगता माझी झोळी रिती का असावी? धन्यवाद.